Preview.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धगधगतं वादळ आता शांत झालं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि कोट्यावधी कार्यकर्त्यांचे लाडके अजितदादा आता आपल्यात राहिले नाहीत. आज सकाळी पावणे नऊ वाजता बारामती विमानतळावर झालेल्या भीषण विमान अपघातात दादांनी अखेरचा श्वास घेतला. मुंबईहून बारामतीकडे झेपावलेल्या लिअरजेट पंचेचाळीस विमानाचा धावपट्टीवर लँडिंगच्या दरम्यान भीषण अपघात झाला. दाट धुक्यामुळे वैमानिकाला धावपट्टी दिसली नाही आणि दुसऱ्या प्रयत्नात विमान जमिनीवर आदळून त्याचे आगीच्या गोळ्यात रूपांतर झाले. या दुर्दैवी घटनेत अजितदादांसह त्यांचे सुरक्षा अधिकारी आणि तीन क्रू मेंबर्स अशा पाचही जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताची डीजीसीए कडून चौकशी सुरू असून अपघाताचे कारण कमी दृश्यमानता असू शकते असे समोर आले आहे. पण अद्यापही डीजीसीए यांची चौकशी चालू आहे आणि त्यांच्या चौकशीनंतर अखेर कारण समोर येईल. या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावूक होत माझा दिलदार मित्र हरपला अशा शब्दात आपली वैयक्तिक हानी व्यक्त केली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे असे म्हणत बारामतीकडे धाव घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यात आज शासकीय सुट्टी आणि तीन दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. मनाला एक अभ्यासू आणि खंबीर नेतृत्वाचा असा शेवट मनाला चटका देऊन जाणारा आहे. उद्या अकरा वाजता अजित पवार यांच्या पार्थिवावर बारामती येथील विद्या प्रतिष्ठान संकुल मैदानावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. महाराष्ट्राच्या दमदार आणि खणकर आवाजाचा निरोप देणं सर्वांनाच कठीण झालं आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या स्टुडिओमधून मी चैताली वर्तक.